नमस्कार बालमित्रांनो, आज आपण इयत्ता पहिलीच्या नवीन अभ्यासक्रमातील पहिली वहिली नवीन कविता म्हणणार आहोत. कवितेचं नाव आहे माझ्या या दारातून. कवितेच्या कवयित्री आहेत अनुताई वाघ. सादर करती सौ Gayatri Abhijit Surdikar. चला तर मग ऐकूया आणि म्हणूया. माझ्या या दारातून कोण कोण येते, कोण कोण येते, कोण कोण येते. मामा येतो नी मामी येते, मामी येते, गोड गोड खाऊ देऊन जाते, गोड गोड खाऊ देऊन जाते. माझ्या या दारातून कोण कोण येते, कोण कोण येते, कोण कोण येते. काका येतो नी काकी येते, काकी येते, छान छान बाहुली देऊन जाते, छान छान बाहुली देऊन जाते. माझ्या या दारातून कोण कोण येते, कोण कोण येते, कोण कोण येते. दादा येतो नी वहिनी येते, वहिनी येते, चणे फुटाणे देऊन जाते, चणे फुटाणे देऊन जाते. माझ्या या दारातून कोण कोण येते, कोण कोण येते, कोण कोण येते. बाबा येतात नी आई येते, आई येते, गोड गोड पापी घेऊन जाते, गोड गोड पापी घेऊन जाते, गोड गोड पापी घेऊन जाते.